नमस्कार मंडळी, चला तर एकदम झणझणीत काळ्या मसाल्यातील गावाकडच्या पद्धतीने मटण कसं बनवायचं हे आज आपण बघणार आहोत. बघू शकता, मटण म्हटलं म्हटलं ना की झणझणीतच असतं बरं का. त्यासोबत भाकरी तर अप्रतिम लागते. खूप मस्त आणि झटपट हे मटण तयार होतं. नक्की बनवून बघा, एकदम रस्सा तर अप्रतिम झालेला आहे. या पद्धतीचं मटण एकदा नक्की बनवून बघा, तुम्ही ही पद्धत कधीच विसरणार नाही. इतकं चविष्ट मटण तुम्ही पहिल्यांदाच बघत असताल. नक्की बनवून बघा या पद्धतीने. चला तर वेळ न घालवता लगेच सुरुवात करूयात. इथे एक मीडियम साईजचा कांदा घेतला, याला आपण जसं वांगं कट करतो ना त्या पद्धतीचा कट करून घ्यायचा आहे. अख्खा कांदा मी अशा प्रकारे कट करून घेतला. आता गॅसवर याला भाजत ठेवूया. तोपर्यंत आपण इथे मटण स्वच्छ धुवून घेऊया. दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवायचं आहे, कारण मटणावरती खूप स्किन वगैरे असते ना, ती एकदम क्लीन करून घ्यायचं. अगदी कमी वेळेमध्ये हे मटण बनवून तयार होतं, खूप टेस्टी बनतं. तुम्ही बनवून बघा एकदा या पद्धतीने. आता अगोदर जास्त मोठं जर असेल कापलेलं तर त्याला अगोदर कट करून घ्यायचं, अशा प्रकारे चिरून घ्यायचं आहे. चिरून झाल्यानंतर त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं. तोपर्यंत एक वाटण तयार करूयात. त्यासाठी इथे काही खोबरं, धने, हरभरा डाळ आणि इथे मिरच्या घेतलेल्या आहे हिरव्या. याला आपल्याला भाजून भाजून घ्यायचं आहे. तोपर्यंत मटणसुद्धा धुवून ठेवलेलं आहे. आता गॅसवर तवा ठेवून घेतलेला आहे. यामध्ये आपण खोबरं टाकून घेऊयात. त्यानंतर यामध्ये मोहरीचं तेल टाकून घ्यायचं आणि छान असा मसाला आपला पूर्ण भाजून घ्यायचा आहे. मोहरीच्या तेलामुळे याची चव खूप मस्त लागते मटणाच्या रशाची. नक्की बनवून बघा या पद्धतीने. मोहरीचं तेल नसेल तरी देखील चालणार आहे. कोणत्याही तेलामध्ये तुम्ही ही भाजी बनवू शकता. चला तर मग आता इथे खोबरं छान असं भाजून झालेलं आहे. आता यामध्ये लगेच धने टाकून घेऊयात. खोबरं आणि धने छान भाजून घ्यायचे, त्यानंतर लगेच काढून घ्यायचे. खूप मस्त आणि झटपट ही भाजी तयार होते. मटणाचं कालवणच म्हणू शकतो आपण. खूप मस्त झणझणीत गावाकडच्या पद्धतीने बनवलेलं आहे. चला तर मग आता इथे खोबरं आणि धने भाजून झालं, याला लगेच एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर यामध्ये मिरच्या आणि हरभरा डाळ देखील भाजून घ्यायची आहे. तर आता खोबरं आणि धने मी काढून घेतले. आता लगेच हरभरा डाळ टाकून घ्यायची आणि इथे हरभरा डाळसुद्धा छान अशी खरपूस तांबूस रंगावरती भाजून घ्यायची आहे. तर तुमच्याकडे जर हरभरा डाळ नसेल तर फुटाण्याची डाळ घालू शकता किंवा फुटाणेसुद्धा असतील अख्खे ते सुद्धा घालू शकता तुम्ही. चला तर मग आता इथे डाळसुद्धा भाजून झालेली आहे. थोडीशी तांबूस व्हायला लागली की लगेच काढून घ्यायची, कारण तळलेली डाळ आहे ना प्रोसेस तिची चालूच असते काढून घेतल्यानंतर सुद्धा. चला तर मग डाळसुद्धा भाजून झाली, हिला लगेच काढून घेतलेला आहे आता. त्यानंतर लगेच मिरच्या आपण यामध्ये भाजून घेऊयात. तर तुम्हाला जर इथे मिरच्या घालायच्या नसेल तर तुम्ही इथे मसाला वापरला तरी देखील चालणार आहेत किंवा मग एक दोन लाल मिरच्या वापरल्या तरी देखील चालतंय. चला तर मग इथे हिरव्या मिरच्या मी इथे चांगल्या भाजून घेणार आहे. एकदम अशा हिचा उग्रवास जाईपर्यंत ह्या मिरच्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. तर आता मिरच्या देखील भाजून झाल्या, यांना काढून घेऊया. त्यानंतर जो कांदा भाजून घेतलेला होता ना तो सुद्धा आता या तेलामध्ये छान परतून घ्यायचा. म्हणजे मसाला एकदम मस्त असा भाजला गेला की भाजीसुद्धा खूप चविष्ट बनते. आता या तेलामध्येच हा कांदा आपण चांगला इथं चेचरून घेऊया किंवा याला अशा प्रकारे मॅश करून घ्यायचं आणि नंतर कांदा देखील काढून घ्यायचा. आता आपल्याला याचं वाटण तयार करायचं आहे. यामध्ये आलं आणि लसूण देखील घालून घ्यायचा. मसाला छान बारीक वाटून घ्यायचा आहे पाणी घालून.
अगदी वेगळ्या पद्धतीने काळ्या मसाल्यातील मटण नक्की बनवून बघा. चला तर मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता याला मॅरिनेट करून ठेवूयात. इथं आता यामध्ये एक चमचा हळद आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. म्हणजे हळद मीठ टाकून घेतलं की मटण एकदम व्यवस्थित असं मॅरिनेट होतं आणि त्यात जो मटणाचा वास असतो ना तो सुद्धा येत नाही. तर इथे अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. आता यामध्ये त्यानंतर मीठसुद्धा टाकून घ्यायचं. मिठाचं प्रमाण तुम्ही इथे कमी जास्त करू शकता, नंतर भाजीमध्ये सुद्धा टाकून घेऊ शकता. परंतु इथे मी दोन चमचे मीठ टाकून घेतलेलं आहे. छोटा चमचे छोटे आहेत त्यामुळे दोन चमचे टाकलं. तर इथे अर्धा किलोपेक्षा जास्त मटण असल्यामुळे इथे मिठाचं प्रमाण मी जास्त वापरलं. तुमचं मटण जर कमी जास्त असेल तर त्यानुसार तुम्ही इथे मीठ टाकू शकता. चला तर आता छान असं मॅरिनेट करण्यासाठी ठेवूया. एक दहा मिनटं ठेवायचं, जास्त वेळ ठेवायचं नाही. तर वेळ असेल तुमच्याकडे तर ठेवू शकता, परंतु जास्त घाई असेल तर फक्त दहा मिनटामध्ये तुम्ही याला मॅरिनेट करण्यासाठी ठेवू शकता. चला तर दहा मिनटानंतर आता याला आपण एका कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. सुरुवातीला मी एक कुकर ठेवला आहे गॅसवरती. यामध्ये दोन चमचे मोहरीचं तेल टाकून घेतलं. तेल गरम झालं की लगेच यामध्ये मॅरिनेट केलेलं मटण टाकून घ्यायचं. छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर तेलामध्ये मटण परतल्यामुळे चव खूप मस्त लागते रशाचीसुद्धा आणि मटणसुद्धा टेस्टी लागतं. खूपच झणझणीत एकदम टेस्टी हे मटण बनतं. तर भाकरीसोबत भातासोबत अप्रतिम लागतं. चला तर मटण सगळं आता कुकरमध्ये टाकून घेतलं आणि तेलामध्ये छान असं याला परतून घ्यायचं आहे दोन तीन मिनिट. आता आपण यामध्ये मीठ टाकलेलं होतं ना, मिठामुळे याला छान असं पाणी सुटतं. त्यानंतर आपण गरम पाणीच टाकून हे मटण शिजवून घ्यायचं आहे. मटण शिजवताना अजिबात थंड पाण्याचा किंवा नॉर्मल पाण्याचा वापर करायचा नाही. शक्यतो गरम पाणी करूनच मटणामध्ये टाकायचं, म्हणजे मटण शिजायलासुद्धा टाईम लागतो आणि गरम पाण्यामुळे लवकर असं शिजलं जातं. जास्त असं दांडरल्यासारखं किंवा निबरट असं मटण होत नाही, त्यामुळे गरम पाण्यामध्येच हे मटण शिजवायचं आहे. तर बघू शकता मी यामध्ये पाणी अजिबात टाकलेलं नाही. मिठामुळे मटणाला छान असं पाणी सुटलेलं आहे. आता यावरती दोन तीन मिनिट मी झाकण ठेवणार आहे. कुकरचं झाकण बंद न करता फक्त झाकण ठेवायचं किंवा नाही ठेवलं तरी देखील चालणार आहे. त्यानंतर गरम पाणीसुद्धा एका पातेल्यामध्ये मी करून घेतलेलं आहे. गरम पाण्यामुळे भाजीची चव किंवा मटणाची चव अजिबात जात नाही किंवा बदलत नाही आणि मटणसुद्धा व्यवस्थित असं शिजलं जातं. जास्त दांडरल्यासारखं किंवा निबरट असं मटण होत नाही. चला तर मग आता मटणामध्ये आपण पाणी टाकणार आहोत. त्या अगोदर एक पाच मिनटं मी असंच झाकण ठेवणार आहे फक्त वरून. तर बघू शकता किती पाणी असं सुटलेलं आहे. आता मी एका पातेल्यामध्ये गरम पाणी देखील करून घेतलं, ते सुद्धा यामध्ये टाकून घेऊयात. तर खूप मस्त आणि झणझणीत ही भाजी तयार होते मटणाची, नक्की बनवून बघा तुम्ही सुद्धा. याला कालवण देखील म्हटलं जातं. मटणाचं कालवण खूपच मस्त आणि झणझणीत तयार होतं. चला तर मग आता झाकण काढून बघितलं, बघू शकता किती पाणी सुटलेलं आहे मिठामुळे. आता मी इथे गरम पाणी करून घेतलेलं आहे. एक दीड तांब्या पाणी मी यामध्ये ओतून घेतलेलं आहे. तर आता याचं झाकण बंद करायचं पाणी ओतल्यानंतर आणि आपल्याला सात ते आठ शिट्ट्या होईपर्यंत मटण छान असं फुल गॅस ठेवून शिजवून घ्यायचं आहे, कारण मटणाला शिजायला खूप टाईम लागतो. त्यामुळे ते सात ते आठ शिट्ट्या होईपर्यंत हे मटण मी शिजवून घेणार आहे.
कुकरचं झाकण बंद करायचं. तोपर्यंत आपण जे मसाला भाजून ठेवला होता ना तो देखील थंड झालेला आहे. यामध्ये आल्याचा एक तुकडा आणि लसूण घालून घेतला. आता मिक्सरमध्ये सगळं काढून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला हे पाणी घालून बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर एकदम मस्त असा झणझणीत हा मटणाचा रस्सा तयार होतो. त्यामुळे अशा प्रकारचा मसाला वापरून किंवा बनवून तुम्ही नक्की मटण बनवून बघा. चला तर मसाल्यामध्ये पाणी घालून बारीक असं वाटण तयार करून घेतलं. बघू शकता कुकरच्या देखील शिट्ट्या झालेल्या आहेत. आठ शिट्ट्या होऊन दिल्या. त्यानंतर गॅस बंद केलेला आहे. मटण छान असं शिजलेलं आहे. एका डिशमध्ये काढून घेणार आहे. त्यानंतर आपण लगेच फोडणी तयार करणार आहोत रशासाठी. घरामध्ये मुलं असतील तर तुम्ही हे मटण शिजवलेलं पाणी देखील त्यांना देऊ शकता. तर सूप म्हणून तुम्ही त्यांना नक्कीच देऊ शकता. चला तर कढाईमध्ये मी दोन ते तीन चमचे तेल टाकून घेतलं. तर मोहरीचं तेल मी दोन चमचे टाकून घेतलेलं आहे आणि नॉर्मल जे रिफाईंड तेल असतं ना इथं ते तेल टाकून घेतलेलं आहे. म्हणजे भाजी एकदम मस्त तयार होईल दोन्ही तेलामध्ये. तर तुम्हाला वाटल्यास तुम्ही कोणतंही ते तेल वापरू शकता. तेल गरम झालेलं आहे कडकडीत मस्त. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली फोडणीला. आता इथे एक चमचा फुल भरून मी घरगुती मसाला जो असतो ना तो टाकून घेतलेला आहे सगळ्या खड्या मसाल्यांचा. त्यानंतर इथे मी गोडा मसाला टाकलेला आहे. पुन्हा यामध्ये एक चमचा कांदा लसूण मसाला आणि एक झटका मसाला भेटतो आमच्याकडे संगमनेरी झटका म्हणून ना तो टाकून घेतलेला आहे दीड चमचा. आता थोडीशी पुन्हा कोथिंबीर टाकली. आता यामध्ये लगेच मटण टाकून घ्यायचं आणि मसाल्यामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. तर सगळं मटण टाकायचं मसाल्यामध्ये, तेलामध्ये छान परतलं गेलं की चव आणखीनच छान येते. तर भाकरी यासोबत चुरून रशासोबत खूपच मस्त लागते. पांढरा भातसुद्धा खूप मस्त लागतो. तुम्ही नक्की बनवून बघा आणि कसा झाला रस्सा तुमचा नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. खूप टेस्टी हे मटण बनतं. चला तर मटण छान असं परतून झालेलं आहे. यामध्ये जे वाटण तयार करून घेतलं ना ते देखील लगेच टाकून घेऊयात. आता हे वाटणसुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे. अगोदर मटण टाकायचं, त्यानंतरच वाटण वरून टाकायचं, कारण आपण हे परतून घेतलेलं किंवा भाजून घेतलेलं होतं ना अगोदर, त्यामुळे कच्चेपणा पूर्णपणे निघून गेलेला आहे. आता यामध्ये पाणी न टाकता छान असं एक दोन तीन मिनिट आपण फुल गॅस ठेवून छान परतून घेऊया तेल सुटेपर्यंत. तर बघू शकता साईडने मस्त तेल सुटलेलं आहे. आता आपल्याला गरम पाणीच यामध्ये वापरायचं आहे. थंड पाण्याचा मटणामध्ये अजिबात वापर करायचा नाही. चिकन किंवा मटण असेल तर गरम पाणीच बनवून यामध्ये टाकायचं आहे. चला तर आता छान अशी आप मटणाची ग्रेव्ही तयार होणार आहे. तर तेल बघू शकता साईडने किती मस्त असं सुटलेलं आहे आणि खूप छान असा सुगंध सुटलेला आहे घरामध्ये या रशाचा. चला तर आता यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत. तर इथे गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. तर बघू शकता इथे आता मी गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकलं आणि ते सुद्धा यामध्ये टाकून घेतलं. जे मटणाचं पाणी होतं शिजवलेलं मटण, त्यानंतर ते पिवळं पाणीसुद्धा यामध्ये टाकून घेतलं. आणि भाजी जर घट्ट किंवा पातळ कशी हवी ना त्यानुसार यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तर अजून आपल्याला बरीच अजून हिला उकळून घ्यायचं आहे, त्यामुळे घट्टसुद्धा आहे. तर मी अजून पाणी टाकून घेणार आहे. तर भरपूर पाणी टाकलेलं आहे. आता याला आपला कमी गॅस ठेवून छान असं शिजवून घ्यायचं.
किंवा उकळून घेऊयात. शिजलेला आहे ऑलरेडी, फक्त आपला उकळायचं बाकी आहे. आणि मटण जर थोडंसं कडक राहिलं असेल किंवा निब्बर राहिलं असेल तर ते सुद्धा या रशामध्ये चांगलं शिजून निघणार आहे. तर एकदम मस्त आणि झणझणीत हे कालवण तयार होतं. भाकरी बाजरीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागतं. तर तुम्ही जर कधी अशा प्रकारचं कालवण बनवलं नसेल तर एकदा नक्की बनवून बघा. तर बघू शकता हिरवा किंवा काळा कट वरून दिसत आहे. आता याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. तर बघू शकता किती मस्त अशी तरीवरून कटवरून आलेला आहे. चला तर आता कमी गॅस ठेवूनच आपण हे कालवण छान असं उकळून घेणार आहोत. तर इथे मी बाजरीच्या भाकरी देखील बनवलेल्या होत्या, त्यासोबत बाजरीच्या भाकरी खूपच मस्त लागतात. चला तर मग अजून एक दोन तीन मिनिट छान असं उकळून घेऊयात, कारण भाजी छान अशी आपली ती शिजलेली आहे आणि उकळलेली देखील आहे. तर आता फुल गॅस करून घेतलेला आहे आणि छान एकदम खदखदून अशी उकळी आली की भाजी एकदम मस्त तयार होते. तर साईडने कट बघू शकता किती मस्त दिसत आहे, एकदम मस्त आणि झणझणीत हे कालवण तयार झालेलं आहे. तर मी ह्या मटणाच्या ऑर्डरसुद्धा घेतलेली आहे. अशा प्रकारचं मटण बनवून मी दोन ऑर्डर देखील घेतलेल्या आहेत आमच्या सोसायटीमध्ये किंवा इथे शेजारी पाजारी मी जवळपास ऑर्डरसुद्धा घेते. जर
तर आता मी यूट्यूबवरसुद्धा एक नंबर शेअर करेल लवकरच. तर तुम्हाला जर ऑर्डर पाहिजे असतील तर नक्कीच मला कॉलवर तुम्ही सांगू शकता. तर अजून काही दिवसांनी मी तो प्लॅन करणार आहे. तोपर्यंत बघू शकता आपलं मटण देखील शिजलेलं आहे, उकळलेलं आहे. गॅस बंद केला, आता कढाई उतरून घेतलेली आहे. चला तर आता मस्त प्लेटमध्ये गरमागरम मटण आणि त्यासोबत बाजरीची गरमागरम भाकरी चुरून मस्त लागते. तर मी दोन ऑर्डर घेतलेल्या होत्या ना, त्या ऑर्डरसुद्धा त्यांना खूप आवडलं. खूप मस्त असं मटण झालेलं होतं गावरान पद्धतीने. त्यासोबत त्यांनी बाजरीच्या भाकरीसुद्धा ऑर्डर केलेल्या होत्या. तर परंतु मी जास्त लांबच्या ऑर्डर घेत नाही, ते जवळपास ज्या मला शक्य आहे तेवढ्याच ऑर्डर मी ते पुरवलेल्या आहेत. तर पुरणपोळीच्यासुद्धा ऑर्डर मी घेते. चला तर आपलं इथे मटण तयार झालेलं आहे. आता त्यासोबत बाजरीची भाकरी, कांदा, लिंबू खूपच मस्त लागतं, चुरून तर अप्रतिम लागतं. तर कशी वाटली तुम्हाला ही मटणाची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. जराही व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक करा. चला तर मग अशाच नवनवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटूयात.